नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrimania या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण डिजिटल 7/12 kasa download करायचा हे पाहणार आहोत. सर्वप्रथम गुगलवर जाऊन डिजिटल 7/12 असे सर्च करा. त्यानंतर पहिली लिंक दिसेल त्यावर क्लिक करा. आता या ठिकाणी तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाका. आता तुम्हाला एक OTP येईल. OTP टाकून तुम्ही पुढे प्रोसीड करा. आता तुम्हाला त्यामध्ये तुमची बेसिक माहिती भरायची आहे, जसे तुमचा जिल्हा, तालुका, गाव आणि गट नंबर. मित्रांनो, एक उतारा डाऊनलोड करण्यासाठी 15 रुपये एवढा खर्च येतो. त्यासाठी तुम्हाला अगोदर त्यामध्ये रिचार्ज करावा लागतो. तर आपण आधी रिचार्ज करून घेऊया. आपण या ठिकाणी हे सुद्धा लाईव्ह करणार आहोत. रिचार्ज Amount यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर Amount 15 रुपये एवढी रक्कम टाका आणि जी तुमची बँक आहे ती बँक निवडा. खालील फोनपे हे ऑप्शन निवडून त्याच्यामधला QR code या बटनावर क्लिक करा आणि पे नाऊ या बटनवर क्लिक केल्यानंतर तो स्कॅनर ओपन होईल. आपल्या दुसऱ्या मोबाईलच्या माध्यमातून तो कोड स्कॅन करून त्या ठिकाणी 15 रुपये आपल्याला फोनपे करायचे आहेत. त्यानंतर पेमेंट पूर्ण होईल. परत आपल्याला 7/12 डाऊनलोड करण्यासाठी आपला जिल्हा, तालुका, गाव, गट नंबर इत्यादी टाकून त्यानंतर तुम्हाला डाऊनलोड या बटनावर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुमचा 7/12 डाऊनलोड होईल आणि तो असा दिसेल. मित्रांनो, कशी वाटली ही माहिती तुम्हाला? जर आम्ही दिलेली माहिती आवडली असेल तर आपण इतर शेतकरी बांधवांनाही शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.